नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. नुकत्याच झालेल्या राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून ज्यांनी निवडणूक लढवली, जे बरड तालुका फलटणगावचे रहिवासी आहेत असे अ, नितीन लोंढे यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली होती. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नितीनजी, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अ, या ठिकाणी खरं तर तुम्ही अ, निवडणूक लढवली पहिल्यांदाच, अ, कसं आपल्याला वाटलं या निवडणुकीमध्ये?
निवडणुकीमध्ये म्हणजे मला बघायचं होतं की बाबा नक्की काय असतंय, कसं असतं ईव्हीएम मशीन किंवा लोकांचा प्रतिसाद कसा येतोय आणि त्याच्यामध्ये नक्की निवडणुकीत कसं आमदार किती काय, अं, परत ते आपले अं, उमेदवार किती असतात, नंतर तुमचे ते बूथ वगैरे किती असतात, हे सगळं जरा माहिती मिळाली त्याच्यातून.
उमेदवार किती असतील? अ, खरं तर तुमच्याकडे कुठलाही वारसा नव्हता. तुमचे अ, वडील शेतकरी अ, आहेत, एकदम अ, छोट्या कुटुंबातून तुम्ही आला आहेत, मात्र इतकं मोठं धाडस तुम्ही केलं.
कसं आहे माहिती आहे का, धाडस हे केलं पाहिजे. धाडस केलं तरच माणूस जीवनात सक्सेस होत असतो. जर कोणी काय धाडस नाही केलं, बाबा मी आज हे करेन उद्या ते करेन, तुम्ही जर असं म्हणत राहिला तर तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून मला काहीतरी करायचं होतं, काहीतरी करून दाखवायचं होतं आणि मी याच्या पुढे पण भरपूर काय करून दाखवणार आहे हेच.
अ, कुठलीही निवडणूक तुम्ही या ठिकाणी लढवली होती, अगदी ग्रामपंचायत ही निवडणूक लढवली नव्हती आणि थेट डायरेक्ट तुम्ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली.
हं.
कसं तयार झालं तुम्ही नेमकं हे?
एक मला मनापासूनच माझी इच्छा होती की बाबा आपल्याला निवडणूक लढायची, काहीतरी करायचंय, ह्या दृष्टिकोनातून मी ते प्रयत्न केले होते.
अ, अनेकांनी तुम्हाला उमेदवारी मा अ, नका लढू किंवा माघारी घ्या असंही या ठिकाणी म्हणले होते.
हो, भरपूर जणांनी मला फोन केले, भरपूर जणांनी मला म्हणजे माग माघारी घे म्हणून त्यांनी विनंती केल्या, पण ते नाही म्हटलं, जे काय होईल ते होईल, मला दहा मतं पडू द्या, पण मला ते करून दाखवायचं होतं म्हणून ते
अ, किती दिवस प्रचार केला, काय अनुभव आले नेमके?
प्रचार एक पाच सहा दिवसच केला, जास्त दिवस जरा प्रचार करता आला नाही, काय कामाच्या अडचणीमुळे वेळेअभावी. तर आला बरेच लोकांनी जरा सांगितलं बाबा असं असं आहे, तुमच्या गावातला उमेदवार आहे, बरडमध्ये केला किंवा इतर भागात कुठं सरडे साठे राजाळे दिला बाबा लोकांनी बऱ्याच ठिकाणी प्र- प्रतिसाद.
अ, अनेक सामाजिक कार्यात तुम्ही सहभागी होत असता, अ, लोकांना म- म्हणजे अ, मंडळांना मदत असते किंवा सहभागी होत असता, अ, कसं असतं तुमचं नेमकं ते?
अं, काय नाही, म- बाबासाहेबांच्या जयंतीला पूर्ण गावाला जेवण असतं माझ्याकडून अं, आणि इतर लोकांना समजा कुणाला काही अडचण आहे बरडमध्ये, त्यांना थोडंफार सहकार्य असतंय, म्हणजे जास्त काय नाही, मी जरा बाहेर असल्यामुळे थोडं एवढं गावाकडे येता येत नाहीये.
अ, खरं तर एक अ, तुम्ही सामान्य अगदी अ, सुरुवात तुमची अ, सायकलीवरून तुम्ही टेलरिंग काम करायला जात होता, आता तुम्ही एक युवा उद्योजक म्हणून काम पाहताय. इतर मुलांसाठी काय सांगाल नेमकं?
इतर मुलांसाठी हे सांगेन, well bigin half done, की तुम्ही जर एखाद्या कामाची सुरुवात जर चांगली केलेलं कराल ना तर ते तुम्ही निम्म काम केल्यासारखं आहे ते. तर त्यासाठी अं, युवा लोकांनी जरा अं, थोडं कामाकडे लक्ष गेलं गेलं पाहिजे. बेरोजगारी बेरोजगारी त्याशिवाय दूर होणार नाहीये आणि लोकांनी थोडं अं, नाही का म्हणजे काम काम महत्वाचं आहे. काम केलं तर तुम्ही सर्व काही करू शकता. जर तुम्ही म्हटलं मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, तुम्ही जर हा जर विचार करत राहिला तर तुम्ही काहीच करू शकत नाही.
अ, आगामी काळामध्ये काय कुठल्या निवडणुकांना सामोरं जाणार आहे, काय भविष्य काळात काय संकल्प आहेत?
आता इथून पुढे जे काय समजा लोकसभेची निवडणूक असेल,
विधान प- ग्रा- पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, ग्राम
ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, ह्या सगळ्यांना फॉर्म भरायचा आणि काहीतरी एक ना एक दिवस आपण आमदार किंवा खासदार होऊन दाखवायचं आपल्याला.
हा. अ, तर हे होते अ, युवा उद्योजक नितीनशेठ लोंढे होते, ज्यांनी या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. सामाजिक कार्यातही त्यांचा हातभार असतो. त्याचबरोबर कोणताही राजकीय या ठिकाणी पार्श्वभूमी नसताना अ, थेट विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. आगामी काळामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल किंवा लोकसभा असेल, या निवडणुकांनाही आपण सामोरं जाणार असल्याचं अ, त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. खरं तर ते अतिशय स- गरीब कुटुंबातून अ, येतात, मात्र त्यांनी आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती, अ, अथक परिश्रमाच्या जोरावरती आज एक युवा उद्योजक म्हणून जे हायड्रा अ, आहेत, क्रेन सर्व्हिस आहेत, अ, त्यांचे ओम साई क्रेन सर्व्हिस अकलूज असेल, वडूज असेल, फलटण असेल, या ठिकाणी क्रेनच्या माध्यमातून अ, विविध शाखा आहेत आणि अ, त्या क्रेनच्या माध्यमातून त्यांचा व्यवसाय सध्या जोमात चालू आहे.
काय.
अगदी क्रेनचे चालक अ, क्रेनवरती शिकायला गेलेले आणि क्रेनचे चालक झाले, आज ते अ, अनेक क्रेनचे मालक झालेले आहेत. असे युवा उद्योजक अ, नितीन लोंढे शेठ आपल्या बरोबर होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.